नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण मस्त झणझणीत असा खानदेशी patodi rassa कसा करायचा ते बघणार आहोत. patwadi परफेक्ट कशी बनवायची व भाजी बनवण्यासाठीही मी काही टिप्स सांगितल्या आहेत, तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. अगोदर आपण patwadi बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं कढई ठेवलेली आहे व त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे मी. इथे मी 3 ते 4 लसूण पाकळ्या, 1 चमचा लाल तिखट व 1 चमचा जिरे हे तिघं मिक्स करून त्यांचं वाटण करून घेतलेलं आहे व ते मी 2 चमचे घेतलेले आहे. आता हे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ, चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर मी 1 चमचा हळद यामध्ये ॲड केलेली आहे, त्याने रंग छान येतो. इथे मी एक छोटं पातेलं पाणी घेतलेलं आहे, तुम्ही कोणत्याही भांड्याचं इथं माप घेऊ शकता. आता इथं मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा टाकल्याने पाटवड्यांना खूप छान स्वाद येतो व ते पचायलाही हलके जातात. इथं मी थोडीशी कोथिंबीरही घातलेली आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला एक उकळी आणायची आहे. 1-2 मिनटं आपल्याला त्याला शिजू द्यायचं आहे चांगलं. हे बघू शकता, आपल्या पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आता मी यामध्ये आता 1 चमचा मीठ घालून घेणार आहे. तुम्ही चवीनुसार मीठ घालू शकता. आता आपल्याला पाटवड्या तयार करून घ्यायच्या आहे. मी इथं ज्या पातेल्याने पाणी घेतलेलं होतं त्याच पातेल्याने पीठ मोजून घेतलेलं आहे. पीठ जास्त दाबून घ्यायचं नाही. आता यामध्ये मी थोडंसं पीठ ॲड करून घेणार आहे व ते मस्त मिक्स करून घेणार आहे. हे बघा, याप्रमाणे हलवत जायचं व थोड्या थोड्या गुठळ्या मोडत जायच्या. हे बघा याप्रमाणे. आणि गॅस मी एकदम लो फ्लेमवर केलेला आहे. मोठा गॅस जर केला तर ते व्यवस्थित गुठळ्या मोडणार नाहीत व पाणीही लवकर आटलं जाईल. हे बघा, असं थोडं थोडं करत जायचं व थोडं थोडं पीठही टाकत जायचं. गुठळ्या आपल्या सगळ्या मोडलेल्या आहे बघा. तुम्ही हे मिश्रण मिक्स करण्यासाठी लाटण्याचा किंवा चमच्याचा उपयोग करू शकता. हे बघा, मी आता सर्व पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मस्त घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहे.
हे बघा, आपला आता मस्त घट्ट गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला याला थोडं 2 ते 3 मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपलं पिठामध्ये जोही कच्चापणा असेल तो पूर्णपणे निघून जाईल. मी याच्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता 2-3 मिनटं झालेली आहेत आपली. मी आता झाकण काढून घेते. हे बघू शकता किती छान रंगही आलेला आहे आणि आपला पाटवडीचा जो गोळा आहे तो व्यवस्थित एकदम परफेक्ट झालेला आहे. बघा, मी आता गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया. मी ताटाला अगोदरच तेल लावून घेतलेलं होतं. मिश्रण एकदम गरम आहे म्हणून मी एका वाटीने त्याला पहिले थापणार आहे. वाटीलाही तेल लावून घ्यायचं आहे म्हणजे ते चिटकणार नाही. हे बघा, मी पसरवून घेतलेलं आहे पहिले. आता मी हातानेच ते थापून घेणार आहे. हाताला तेल लावून घ्यायचं आहे कारण ते मिश्रण गरम असल्यामुळे चटके लागू शकतात. हे बघा, याप्रमाणे हळुवारपणे ते आपल्याला पसरवत जायचं आहे. तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता इथं. हे बघा, याच्या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहे. हे पहा, पूर्णपणे मी पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही ताटाच्या मागच्या साईडनेही ते थापलं तरी चालतं. याप्रमाणे तुम्ही प्रमाण व्यवस्थित जर घेतलं तर तुमची पाटोळी ही व्यवस्थितच येईल. करून बघा व मला कमेंट करून सांगा. आता मी यावर कोथिंबीर घालून घेणार आहे व खोबऱ्याचा किसही मी यावर टाकून घेणार आहे. तुम्हाला तीळ आवडत असेल तर तुम्ही तीळही घालू शकता यावर. आता आपल्याला हे पाटोडीचं ताट पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. एक 5 ते 10 मिनिटांमध्ये हे थंड होईल. हे बघा, आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याचे काप करून घेऊया. तुम्हाला जशा आकारामध्ये हवे असतील तसे तुम्ही आकार देऊ शकता. तुम्ही चौकटी किंवा शंकरपाळ्यांना जसा आपला आकार असतो तसे त्याप्रमाणे देऊ शकता. हे बघा, पूर्ण हे कट करून घ्यायचे. तुम्हाला मी पाटोडी काढून दाखवते. हे बघा, किती छान आणि सॉफ्ट अशी आपली पाटोडी तयार झालेली आहे. झटपट अशी होणारी ही पाटोडी आहे. हे बघा, मी थोडं जवळून दाखवते तुम्हाला. ती सॉफ्ट झालेली आहे आणि तुम्ही मुलांना झटपट करूनही देऊ शकता. नुसती खायलाही छान लागते ही. आता आपण पाटोडीला लागणाऱ्या रस्स्याची तयारी करून घेऊया.
इथं मी साहित्य तुम्हाला सांगणार आहे. मी थोडंसं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे, एक अर्ध्या वाटीच्याही कमी आहे खोबरं आहे. नंतर अद्रकचेही मी तुकडे करून घेतलेले आहे. लसूणचे 2 कांदे मी इथं सोलून घेतलेले आहे. इथे मी मीडियम साईजमध्ये 2 कांदे घेतलेले आहे. 3 ते 4 चमचे मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे. 3 चमचे मी धना पावडर घेतलेली आहे आणि 2 चमचे मी जिरं घेतलेलं आहे. तिखट तुम्ही कमी जास्तही करू शकता. आता आपल्याला हे आधी भाजून घ्यायचं आहे. इथे मी कांदे गॅसवरच भाजून घेणार आहे. आपल्याला अख्खे कांदेच भाजायचे आहेत, चिरून वगैरे घ्यायचे नाही आहे. चला तर मग इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि मी हा मसाला सगळा तव्यावरच भाजणार आहे. इथे एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे व त्यावर मी खोबरं आता भाजून घेणार आहे. हे बघा याप्रमाणे. व ते चांगलं भाजलं गेलं की असं गोल्डन कलरचं दिसेल बघा. 1-2 मिनटं आपल्याला ते चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मी याला काढून घेणार आहे. आता नंतर मी धना पावडर टाकून घेणार आहे. याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. 1-2 मिनटापर्यंत परतायचं आहे. आता त्यालाही आपण काढून घेऊया. इथे आपला मसाला भाजून झालेला आहे. इथे मी फक्त खोबरं, धना पावडर आणि कांदा भाजून घेतलेला आहे. बाकीचे साहित्य आपल्याला भाजायचे नाही आहे. आता या सगळ्यांचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आता आपण रसा कसा बनवायचा ते बघूया. मी इथे एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. त्यामध्ये आपल्याला 7 ते 8 पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे व आपलं तयार झालेलं वाटण त्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे बघा याप्रमाणे मी इथं 2 भागांमध्ये वाटण केलेलं आहे. लाल तिखट, लसूण, अद्रक आणि जिरे याचं एक वाटण केलेलं आहे व खोबरं, धने पावडर आणि कांदा याचं दुसरं वाटण केलेलं आहे. आता मी हळद टाकून घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा मी इथं टाकलेली हळद. मी इथं थोडं पाणी टाकलेलं आहे. आपला मसाला व्यवस्थित भाजावा यासाठी थोडं पाणी टाकायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर आपला मसाला कच्चा राहून जातो. हे बघा, आता यामध्ये मी ते काळं वाटण टाकणार आहे.
त्यालाही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं परतवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं तरी त्याला व्यवस्थित तेलामध्ये परतवायचं आहे. हे बघा, याप्रमाणे आपलं रंग बघा भाजीला किती छान येत चाललेला आहे. त्याला अधूनमधून असं हलवत जायचं आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे. हे बघा, यामध्ये मी घरगुती आमचा खडा मसाला टाकलेला आहे. खानदेशामध्ये खडा मसाला फार प्रसिद्ध आहे, तो मी अर्धा चमचा घेतलेला आहे. त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी थोडं पाणी अजून टाकून घेतलेलं आहे. एक 2-3 मिनिटानंतर बघा किती छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित भाजला गेलेला आहे. हे बघू शकता. आता इथं मी एक ग्लासच्या आसपास पाणी टाकलेलं आहे, त्याला व्यवस्थित आता हलवून घ्यायचं आहे. मी आता इथं तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे. रस्सा घट्टसर होण्यासाठी मी इथे पाटोड्यांच्या खिशीतून थोडा गोळा काढून तो थोड्या पाण्यामध्ये हाताने कुस्करून बारीक करून घेतलेला आहे व ते पिठाचे पाणी यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये मी पाणीही टाकून घेतलेले आहे. गोळा काढताना थोडा एखादी पाटोडीचाच काढायचा, आपल्याला जास्त काढायचा नाही. आता यामध्ये मी 2 चमचे मीठ टाकून घेतलेले आहे, तुम्ही चवीनुसार टाकू शकता. त्यालाही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा आपली भाजी पूर्णपणे शिजत आलेली आहे. हे बघा, छान तेलही सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये पाटोड्या टाकून घेणार आहे. हे बघा, पाटोड्यांचे खांड टाकून घ्यायचे. एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला भाजी शिजायला लागलेलं आहे. आता पाटोड्या टाकल्यानंतर 1-2 मिनिटं आपल्याला अजून परत भाजी शिजू द्यायची आहे. पाटोड्या अशा वर यायला लागल्या की समजायचं आपली भाजी तयार आहे. मी आता गॅस बंद करून घेतलेला आहे. वरतून थोडी कोथिंबीर घातलेली आहे. हे बघा किती छान दिसते आपली भाजी, कलरही खूप छान आलेला आहे. एक 5 ते 6 लोकांसाठी ही भाजी तुम्हाला पुरेल. आता मी एका सर्विंग बाउलमध्ये भाजी काढून घेते. हे बघा, पाटोडीही किती छान वाटते आपली आणि रस्स्याचा कलरही खूप छान आलेला आहे. लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशीच ही आपली भाजी आहे.
नुसती पाटवडी खायलाही खूप छान लागतात, म्हणून लहान मुलांना ती द्यायला हरकत नाही. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.